ध्यानी म्हणी बाप माझा वेदनांचा धनी जानी मनी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी म्हणी बाप वेदनांचा झानी आई मायेचा ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणी बाप नसतो

वरवरूनी बाप माझा वेदना धनी आई म्हणजे घराची बेंता बाबा हे पाया घराचा त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा पत्नीला घरीची साडी नवे कपडे मुलांना आणून बाप माझा पटलेली फाटकी नाही बाप माझा वेदनांचा धनी आई मायेचा सागर बाप सागराचा किनारा शब्द रूपी लाटाचा त्या किनारा चारा लेकर लेकाच्या भविष्यासाठी बाप दीन रात धडपडतो लेकीच्या लग्नामध्ये बाप हम बाप हमसुन हमसुन रडत लेक त्याची लाडाची चांदणी बाप माझा वेदनांचा धनी बाप गेल्यावरती कळेल कुंकू समजा रुक्मिणी माता बापात विठ्ठल पहावा या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा आम्ही जन्म घ्यावा त्यांना त्यांचे म्हातारपणी बाप माझा वेदना